आपल्या मुलांना बर्गर, पिझ्झा, चायनीज असे काही पदार्थ दिले ना की ते चटकन संपवतील, पण भाज्या खायला सांगितल्या ना की लगेच नाक मुरडतील. आता हा लाल भोपळा म्हणजे आमच्या इथे ह्याला डांगर म्हणतात. हा काय माझ्या मुलाला अजिबात आवडत नाही, तर त्याचेच थालीपीठ आज मी माझ्या मुलाला खाऊ घातले. त्याला माहितीसुद्धा नाही पडलं की यात डांगर आहे. छान असं हा डांगर स्वच्छ धुवून त्याचे वरचे साल मी काढून एका परात्यात किसून घेतले. मग यात बेसन, तांदळाचे पीठ, गव्हाचे पीठ, ज्वारीचे पीठ असे घरात जितके पीठ होते तेवढे मी एक एक वाटी घेतले. मग यात हळद, मसाला, चवीनुसार मीठ, गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर, थोडेसे तीळ आणि कट केलेली मिरची, कोथिंबीर. जर तुम्हाला यात लसूण कांदा हवा असेल तर तो सुद्धा तुम्ही घातला तरी चालेल, मला नाही चालत म्हणून मी नाही घातला. आता हे सर्व असं मिक्स करून जसे आपण थालीपीठसाठी पीठ तयार करतो ना तसं करायचं, सैलसर जसं. आणि सुती कपडा ओला करून मस्त असं थालीपीठसारखं थापून घ्यायचं. छान असं हे गरम तव्यावर टाकून थोडंसं तेल सोडून 2 ते 3 मिनिटांसाठी मंद गॅसवर झाकून ठेवायचं. 2 ते 3 मिनिटांनी हे पलटून मस्त असे खरपूस दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे. असेच सर्व मी या डांगराचे थालीपीठ थापून खरपूस भाजून घेतले आणि मग शेंगदाणे आणि ओल्या नारळाच्या चटणीसोबत छान असे सर्वांना सर्व केले. मुलापासून घरातल्या सगळ्यांना फार आवडले. तुम्हाला जर दहीसोबत आवडत असेल तर तुम्ही दहीसोबत खावा, पण अशाच रेसिपीसाठी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटू पुन्हा, तोपर्यंत धन्यवाद.